लाडक्या बहिणींना भाजपचं सभासद करा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंकडून कार्यकर्त्यांना टार्गेट. शेतकरी आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांवरही लक्ष. पुण्यातल्या एका फ्लॅटमध्ये 350 मांजरी, दुर्गंधी, आवाज आणि अस्वच्छतेमुळे रहिवाशी हैराण. तक्रारीनंतरही फ्लॅट मालकाकडून दुर्लक्ष. महापालिका आणि पोलिसात तक्रार दाखल. Saam TVचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपनं सुरेश धसांना पुढे आणलं, संजय राऊतांचा आरोप. बीड सरपंच हत्या प्रकरणी मस्साजोग ग्रामस्थांची आज महत्त्वाची बैठक. कृष्णा आंधळेला अटक करून तात्काळ फाशी देण्याची मागणी. सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला, मुंडेंच्या राजीनाम्यावरील प्रश्नावर अजितदादांचं सूचक विधान. राजीनाम्याचा चेंडू धनंजय मुंडेंच्या कोर्टात, तर अजितदादा सेफ गेम खेळतायत, अंधारेंचा टोला. शिंदेंच्या नेत्यांकडून त्रास होतोय, राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरेंची तक्रार. अजितदादांसमोरच बोलून दाखवली खदखद.